बातमी बीडमधून आहे. विद्यार्थिनीचं विनयभंग प्रकरणी फरार दोन्ही आरोपींना बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. खासगी क्लासेसमधील दोन प्राध्यापकांनी विनयभंग केल्याचं हे प्रकरण. आरोपी विजय पवारसह प्रशांत खाटोकरला ताब्यात घेतलंय. आरोपी अटक न झाल्यास बीड बंद ठेवण्याचा इशारा देण्यात आला होता. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
बीडच्या नामांकित उमा किरण शैक्षणिक संकुलातील एका खासगी क्लासेसमध्ये दोन प्राध्यापकांनी एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची तक्रार बीडच्या शिवाजीनगर पोलिसात दाखल झाली होती आणि यानंतर बीडच्या शिवाजीनगर पोलिसात आरोपी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर बीडमध्ये आंदोलन पार पडलं, लोकांनी ठिय्या देखील मांडला होता. तर काल सामाजिक कार्यकर्त्यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन आज रात्रीपर्यंत आरोपींना अटक न झाल्यास उद्या बीड जिल्हा बंद ठेवण्याचा इशारा दिला होता. मात्र रात्री बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी याच नेकनूर पोलीस स्टेशन हद्दीतून दोन्ही आरोपींना अटक केली आहे. बीडच्या लिंबा गणेश परिसरातून विजय पवारला अटक केलेली आहे, तर प्रशांत खाटोकरला बीडच्या चौसाळा बायपास परिसरातून बीड पोलिसांनी अटक केलेली आहे. यानंतर आता या आरोपींची चौकशी सुरू आहे. कॅमेरामॅन विनोद सह मी अशोक काळकुटे, TV9 Marathi, Beed.